आप आपण इन महाराष्ट्र जिंतूर लाडकी बाहेर योजने जिल्ह्यात जिंतूर तालुका अव्वल शिवसेना तालुका प्रमुख ऍडव्होकेट सुनील बुधवंत जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिंतूर तहसीलदार श्री राजेश त्रोदे यांची भेट घेतली व जुलै महिना अखेरपर्यंत लाडकी बाहीन योजनेसाठी आलेल्या प्रस्तावांची व अंमलबजावणीची माहिती घेतली महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील महिलांची संबंधित कार्यालयात गर्दी होत आहे जुलै महिन्यापासून ते असून दर महिन्याला रुपये राज्य शासन देणार आहे या योजनेसाठी ती चिंतूर तालुक्यातून पंचेचाळीस हजाराहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत हा आकडा जिल्ह्यातील इतर तालुक्यांपेक्षा तालु जास्तच असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्यात जिंतूर तालुका हा परभणी जिल्ह्यात अव्वल ठरला आहे तहसीलदारांची भेट झाल्यानंतर पत्रकारांना संबोधन करताना अॅडव्होकेट सुनील बुधवंत यांनी लाडक्या बहिणींनी या योजनेसाठी निधी वगैरे नसल्याचा अपप्रचाराला व गैरसमजाला बडी पडू नये असे आवाहन केले लाडकी बहिणी योजनेचे पैसे मात्र महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार असून सध्या या प्रक्रियेने वेग घेतला आहे आता निवडक महिलांच्या खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया जमा केला जात असून हा तांत्रिक प्रक्रियेचा तथा पडताळणीचा भाग आहे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार असल्यामुळे या बहिणींचे अर्ज भरण्याचे राहिले असते त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावे अर्ज भरण्यासाठी ऑगस्ट अखेरपर्यंतची मुदत आहे अशी माहिती दिली तसेच या योजनेसाठी जिंतूर तालुक्यातील प्रशासनाने घेतलेल्या मेहनतीची माहिती तथा अहवाल सूचना जिल्हा प्रमुख श्री व्यंकटराव शिंदे यांच्या समवेत मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन त्यांना सादर करणार असल्याचे या प्रसंगी श्री अशोक देशमुख श्री सोपान पालवे श्री रविशंकर पालवे संतोष घुगे मुंजाजी पालवे किशन घुगे सुखदेव पालवे यांची उपस्थिती होती केवन्यूज महाराष्ट्र बाबा साथ प्रसाद